नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे 26 डिसेंबर 2024 आणि आज आपण कापूस बाजारभाव पाहणार आहोत. गेल्या 15 दिवसापासून कापूस बाजारभाव जे आहेत हे कोसळलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये कापूस बाजारभाव उचलत आहेत, परंतु पाहिजे त्या प्रमाणात कापूस बाजारभाव वाढत नाही. तर आजच्या परिस्थितीमध्ये आपल्याला काय बाजारभाव पाहायला मिळणार आहेत हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, कालचा जर कापूस बाजारभाव आपण जर पाहिला तर काल जवळजवळ 53,300 रुपये हा भाव होता. त्यामध्ये आज पुन्हा 100 रुपये कमी होऊन 53,200 रुपये 29 mm हा कापूस बाजारभाव झालेला आहे. त्यासोबतच 30 mmचा जर कापूस बाजारभाव जर पाहिला तर 53,700 पासून 54,000 रुपयापर्यंत कापूस बाजारभाव आहेत. आणि हे भाव आहेत गठन कापूस बाजारभाव. या गठनच्याच बाजारभावावर आपल्याला लोकल म्हणजे स्थानिक बाजारभाव पाहायला मिळणार आहेत. आता याच्यामध्ये परिस्थिती अशी आहे की जे काही गठन आज 100 रुपयाने कमी झालंय, याच्यामुळं लोकल कापूस बाजारभावावर त्याचा परिणाम फारसा काही होणार नाही, कारण ऑलरेडी मार्केट जे आहे हे चांगल्या स्थितीत आहे, परंतु ज्या प्रमाणात गठन उतरतंय त्या प्रमाणात मात्र रेट पाहिजे तसे आहेत. त्यामुळं फारशी काळजी करण्यासारखी गरज नाही आहे. साधारणतः 100-200 रुपये ज्यावेळेस गठन मार्केट चढतं किंवा उतरतं त्यावेळेस साधारणतः 50 रुपयापर्यंत आपल्याला लोकल मार्केट उतरलेलं पाहायला मिळतं. त्यामुळं आज जरी 100ने मार्केट जे आहे गठन मार्केट कमी झालेलं असलं तरीसुद्धा रेट आपल्याला बदललेले पाहायला मिळणार नाही. तर आजचे रेट काय असणार आहेत? तर फर्दर कापूस जो आहे 6,300 रुपये असणार आहे आणि चांगला कापूस जो आहे साधारण 6,800 आणि खूप चांगला माल असेल तर 6,900. त्याचबरोबर ज्या ठिकाणी खुले सौदे होतात म्हणजेच जिनिंगवाले ओपन बाजारभाव खरेदी करतात, जसं की अकोट बाजार समिती असेल म्हणजे अकोला जिल्हा, तर त्या ठिकाणी 7,400 पासून 7,500 7,600 मॅक्सिमम. आज 100 उतरल्यामुळं 7,600 तर होणार नाही, परंतु 7,500 पर्यंत हा रेट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता ही झाली महाराष्ट्राची परिस्थिती. त्यानंतर मग इतर राज्यांची काय परिस्थिती आहे? तर इतर राज्यामध्ये कापूस बाजारभाव जे आहेत तर हे फारसे काही उतरलेले नाही आहेत. तर याच्यामध्ये राजस्थानमध्ये आजही 53,300 रुपये आहे. त्यानंतर मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या ठिकाणी फक्त 100 रुपये आजच्या दिवशी कमी झालेले आहेत. कर्नाटक तेलंगणामध्ये 52,900 रुपये आहे. याच्यामध्येही काही बदल आपल्याला आजच्या दिवशी पाहायला मिळाला नाही. गुजरातमध्येही सेम मार्केट पोझिशन आहे, गुजरातमध्ये कमी झालेलं नाही आहे. पंजाबमध्ये देखील मार्केट रेट जे आहेत हे कमी झालेले नाही आहेत आणि हरियाणामध्ये सुद्धा बाजारभाव कमी झालेले नाही आहेत. फक्त बाजारभाव जे आहेत 100 रुपयाने कमी झाले ते सुद्धा मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये. तर याच परिस्थितीमध्ये आपल्याला बाजारभाव कमी पाहायला मिळणार नाही, भलेही गटन 100ने उतरलेला असेल तरी सुद्धा. कारण एकूण परिस्थिती जर पाहिली तर प्रत्येक राज्यामध्ये आजही मार्केट जे आहे स्टेबल आहे. मार्केटमध्ये फारसं काही कंजेशन नाही किंवा मार्केट कमी जास्त होत नाही, त्यामुळे रेट आपल्याला इकडं पाहायला मिळतील. तसेच येणाऱ्या 8 दिवसामध्ये जर मार्केटमध्ये चांगली तफावत तयार झाली, म्हणजे जर मार्केटमध्ये तेजी तयार झाली तरच आपल्याला चांगल्या प्रमाणात बाजारभाव वाढलेले पाहायला मिळतील. अन्यथा मार्केट जे आहे 100-200 प्लस मायनस हे चालू राहील आणि बाजारभाव वाढीसाठी आणखी थोडासा वेळ लागेल. मित्रांनो, अशाच बाजारभावासाठी आज आपल्या ग्रीन गोल्ड चॅनलला फॉलो करून ठेवा. धन्यवाद.